काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला, हो का घामाचं लोट अजून खिडकी बी लावली या, काय दिसना नाही दिसना. काही घाण गुण काढली सगळ्या कपाटातली बुचकी बिचकी सगळी बाहेर टाकली ती. आधी म्हणलं खोली धुवून काढावी, पुन्हा बाहेर बुचकी पिळावती, भांडी घासावा म्हणून बसली या. ती खोली मोकळी केली की आवाज घुमायला लागलाय बघा ह्याच्यात, नुसता आवाज घुमतोय. ती केअर ही आता मग करावं लागतंय, दिवस बघूस तर जाते तर या. एक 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 खोली करावी लागते. जाळ्या वरच्या काढून घेतल्या बा, ही जाळ्या सगळ्या पडल्या त्या या. केर घाण कपाटाखाली पोरांनी का बाबा राजगिराचं लाडू टाकलेलं पडलं होतं. हे सगळं बघून झाडून कोपरा ना कोपरा काढायचा आणि पुन्हा त्याला बघा बरा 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 पाणी वरती ह्याच्यात आणि पुन्हा मग फडक्यानं पुसून पुसून काढते. ह्यात पाणी जाया घेतं काय केलं नाही बघ. ते उमऱ्या चौकटी खाली एखादा पाईप काढला नाही का काय नाही. आणि पाणी गेलं असतं म्हणजे मग काय नुसतं वतून द्यायचं आणि गेलं असतं पाणी मग. खुर्च्या उभा राहून राहून सामान उगाच होतं कपाटावरती पाळणं, महालक्ष्मीच्या आणण्या हे होत्याला सगळं काढलं. बका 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 सामान बाहेर काढलं. आता हे काय एवढंच, ही एवढीच खोली आज काढायची या, पुन्हा सारवायची रोज एक रोज एक काढून घ्यावं म्हणलं. काय करायचं, बघूस तर दिवस जात नाही आणि केल्याशिवाय तर भाग नाही. कोण करू लागायचं आपल्याला? आली दया एखाद्याला तर करू लागल, नाही तर राहिलं. कुणाला एक शब्द बोलायला नको काय नको. माझं एकटीचं हाय म्हणायचं, करायचं आपलं, आपल्यालाच लागतंय म्हणायचं. देव बिव इथलं उचलून बघा साऱ्या खालच्या घरात नेऊन ठेवलंय. बघा ही कुंभारण्याने कसले घरं केली बघा इथं. हे असंच हे काढलंय सगळं घासून पुसून. लहान गुण लय पळे किती रोजच्या रोज झाडून पुसून आहे, पण कानाकोपऱ्यातलं राहतेच की. रोजच्या रोज माणूस काढतंय का सगळं कपाट बिपाट मोहरं ढोकलं बघा त्या खालची घाण काढली. आता इकडचं राहिलंय ढकलायचं जरासं. ते सामान कमी झाल्यामुळे ढकलतंय बरं का, नाहीतर एकटीला काय माझ्या पप्पाला घ्यायला नाही. नुसता ठेकाणा उठला ह्याचा, ठसका उठला ह्या धुरळ्यानं धुरळ्यानं. काय जाळ्या आणि कशाच्या तर निमतानं आपलं घर स्वच्छ होतंय म्हणायचं. माणूस असं येळभर लोळतोय पण काम करत नाही असं. आले जवळ आले जवळ, ह्याला करणं भागच आहे. देवाचं काय असलं का करणं भागच आहे म्हणून करतंय का नाही? आलं म्हणून करतंय. खाली घालून घेतली म्हणजे रॅक फिट केलंय किती संग, आता ह्याला बाहेरच काढलं असतं खडा खडा धुवून. हे सारख्या कुठनं कुंभारण्याची घरं.
लागली त्याला मातीची कसली बघ काढलेलं संपलेलं. काल अजून तिखट केलेलं भरून ठेवलं. उन्हाच्या रखात बसून चालत नाही आता. का उन्हान ताण म्हणून चालत नाही, कारण लय तोंडाला येईल पुन्हा, नरडीला येईल पुन्हा. थोडं थोडं हलकं केलं तर बरं आहे. हातरा कांबळाची कापड सकाळी धुवून टाकली होती. आणि खोली आता ह्याला एवढ्याला ह्याचं काय होतंय आजच्या दिवसात, पण उद्या तिकडचं बेड ही एकटीला सरकत नाही. उद्या कोणतर ह्यांना नाही भाऊजीला घ्यावं लागतं मदतीला. त्याला काय धुयाचं आहे, त्याला सारवायचं उभं कड्या, कोथ्याला फिरवायचा सारखा. एक संबंध आडवा कोथ्याला फिरवायचा, नाही तर असं उभं उभं केलं का बघा येतं ते भिताडावर, असं होतंय. हालं नाही की हे बी कपाट. बघू पुन्हा ह्यांना नाही भाऊजीला बाहेर बोलवून करा. त्यातलं बी निघत नाही, ते थोडं घेतल्याशिवाय घाण येत नाही ना. त्याच्या खाली बी काय तर आहे आता. किती निघला नारळ किती काय आहे किती तरी. पोरांनी बाई आरशावर मी बोट काय काय कशा कशा लिहिले बघा बोटाने. पोरं तर एक करा म्हणजे का काम करायचं राहिलं, वाढवते ते जादा, नुसतं काम वाढवते, बाकी काय नाही. काय पडलं इथं केरात पिना पडलेल्या हे पडलंय. नुसता ठसका उठलाय. कंपास बिदाना शाळेला सुट्टी लागली म्हणून काय एक ठेवणार नीट. आता केरात फेकलंय कुठं काय केलंय कुठलं म्हणून बघा माणसानं. त्या पोरांना त्यांचं त्यांचं बी आवरायचं कळ नाही. तरी रोज कारभार करते, तुमचं तुमचं पोरांना आवरत जावा, तुमचं तुमचं बघत जावा. ते सुट्टी लागल्यापासून जरा आता खेळायला मग्न झाले. शाळा चालू झाल्या मग रुटीन लागते चांगली. काय नाही, शाळेला रोज सकाळी आवरून जायचं, पुन्हा माघारी यायचं, अभ्यास हे ज्या त्यात मग्न होते ते. मला की हे भिताडा सिमेंटची आहे ती इटची आहे ती, सारवायचं नाही, फरशी आहे तरी ह्याच्यावर माती बाहेर कुठं आली असेल, माती आली ह्याच्यावर सुद्धा. मी म्हणते सारवायचं आहे, मग त्यात केवढी माती येते, ह्याच्यात सुद्धा येते की माणसाच्या पायानं येते, कशाने यायची. धुरळ धुरळ वाऱ्यानं वायटोळीला आलेलं. माळाला म्हणल्या वायटोळी येते, त्या दारी खिडकी उघडी उघडी असली का मागच्या दिवशी घरात येतो या.
घरात शिकतोय, काय करायचं? हे असं निघतंय. तरी ह्यात नाही लय, त्या खालच्या खोलीत पाटीभर केर निघणार आहे का बारक्या खोलीत? आता मातीचं डिपसं बिपसं पडणार आता भिताड झाडताना. ती मातीच्या भिंती असल्यामुळे इगारलेली माती पावसानं. ह्याच्यात काय जाळ्या आळ्या तेवढ्या. ती जाळ्या काढायला कसं लांबडा आहे, ती लांब करायचं, मग ती हाताला आला. आता काय हाताला येते बाबा? इथनं एवढंच अजून वर आहे माझ्या इतकं. माझ्या हाताला बी येत नाही. झाडवा लागणार आहे, तेव्हाच आमच्या आत्यानं आणला होता. म्हणून येतोय बघा. झाडलं आता हे. आता बादली बिदली एखादी आणून नका झाडवून घेते. घामानं नुसती डबकली या, माझं पायाला पाय नाही आज एवढं. सकाळी उठल्यापासून काम, काम, काम मागं. 4:45 वाजल्यापासून झोपलाय. चला काम करायचं आहे, आज तरी थोडं थोडं करायचं आहे. चला उठूया पाठदिशी. उठू तर वाटायचं नाही, उठूया, उठूया. 5:30ला, शेवटी 5:30ला उठली. मग तेव्हा तिथनं मोहरं पारावा तसं काढायचं, पुन्हा त्याला कांबूरनं धुवून टाकली, पुन्हा त्याला आंघोळ केली बघा. काय करायचं एक एक. आणि सकाळची लाईट होती आज, 8ला लाईट जायची होती, म्हणून ती गडबडीनं तेवढी कांबूरनं धुवून टाकली. ऊन मस्त पडते की उन्हात असं पुढा पडतो या, पण काय करायचं, लवकर धुवून टाकलं तर वाळतं या. आता ह्याला धुयाचं आहे, पाणी बी नुसतं टाकून नाही चालणार ह्याला. आधी निरमा टाकते थोडा, म्हणजे तवली बिवली निरमा असा फेस करते, गदा गदा हलवून टाकते आणि खसा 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 चोळून घेते हातानं बसून. आणि ते बरं बिरसनं घासल्या म्हणजे की पॉलिशी जाते फरशीची. कुठं आपल्या फरशीला नाही बघा पॉलिशी असते, फरशी आपली साधी असते, घसरत नाही, नाही पाण्यात. नाहीतर एकेकाची फरशी असते, पाणी टाकलं का घासलीची घसरून पडते. म्हाताऱ्या माणसाचं तर लय अवघड होतं तसल्या फरशीवर. आमची म्हणजे जरा रफ आहे फरशी, तसली रफच म्हणते ती बघायला काहीतरी. पण ती आहे घसरत बिसरत नाही. पण डाग डूग पडलेलं निर्म्याचं पाणी केलं म्हणजे निघतं या. तसलं असतंय काय फिमेल का फिमेल काहीतरी, तसलं आम्ही आणलं नाही. किती एवढी आणि बाहेरच फरशी आहे. आम्ही निर्म्याचाच फेस करतो, त्यानं आधी पुसून घ्यायचं आणि पुन्हा पाण्याने धुवायचं, असं करते बघा मी. आता नका ही सगळं कोपरा ना कोपरा, पाणी ना पाणी ओतून भिताडावर पाणी वतायचं आहे. ती भिताड बी धुवून घेतो आम्ही. काय जण घेते ती, काय जण नाही ती, पण आम्ही घेतो बघा भिताडा धुवून. ती कसं निर्मळ होतं म्हणते ती. कानाकोपरा आता उभं कड्या सारवायचं असलं कसं आपण पत्र्यापर्यंत सारवून आणतो का नाही? त्याला सारवायचं नाही, पण पाणी सपा सपा मारायचं, पत्र्यावर बी जाईल तेवढं मारायचं. आता पत्र बी आपलं गार पडतं, आता उन्हानं हे झाले ना गरम. आता येतंय का नाही हाताला, पण वतायचं कलसा बिलसानं पाणी वर दबाक दबाक दबाक. चला आता एवढा केर टाकून येते.